विक्रमगड मतदारसंघाचे आमदार हरिश्चंद्र भोये यांनी जव्हारच्या अतिदुर्गम भागात सर्वसामान्य प्रवाशांसाठी बसेसच्या मागणीला यश आणलंय. पालघर जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच दहा नवीन लालपरींचे आगमन जव्हार बस स्थानकात झाले. विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या हस्ते जव्हार आगारात नवीन कोऱ्या दहा लालपरी बसेसच्या मागणीला यश आलंय. हा लोकार्पण सोहळा आमदारांच्या हस्ते करण्यात आला. आमदार हरिश्चंद्र भोये यांनी वारंवार केलेला पाठपुरावा तत्कालीन एस टी महामंडळाचे अध्यक्ष मंत्री भरत गोगावले व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केलेली मागणी त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पालघर जिल्ह्यात सर्वप्रथम जव्हार आगाराला नवीन लालपरी बस देण्यात यावेत अशी आग्रहाची मागणी वारंवार केल्याने सरकारतर्फे पालघर जिल्ह्यात एकूण पंचवीस लालपरी बसेस राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत. त्यातून सर्वप्रथम जव्हारसाठी दहा लालपरी बसेस मिळाल्या आहेत. यावेळी भाजपचे कार्यकर्ते, बस आगर व्यवस्थापक कार्यकर्ते, प्रवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार हरिश्चंद्र भोये यांचे प्रवासी नागरिकांनी आभार व्यक्त करत जिल्ह्यात आमदार हरिश्चंद्र भोये यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.